बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या प्रकरणानंतर राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली. या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याचं नाव समोर आलं आणि तो धनंजय मुंडे यांचा जवळचा मानला जात असल्याने थेट मुंडेंच्या अडचणीमध्ये भर पडली. विरोधकांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली गेली आणि दबाव वाढल्यानंतर अखेर तब्येतीचं कारण सांगत धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देखील दिला. आता पुन्हा एकदा धनंजय मुंडे चर्चेमध्ये आले आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सत्कार सोहळ्यामध्ये बोलताना धनंजय मुंडे यांनी पक्षश्रेष्ठींकडे एक मागणी केली आहे. माझ्या हाताला आता काहीतरी काम द्या, कायम मार्गदर्शन करत राहा, आम्ही चुकलो तर कान धरा, पण आता आम्हाला रिकामं ठेवू नका, आम्हाला जबाबदारी द्या, अशी मागणी धनंजय मुंडे यांनी पक्षाकडे केली आहे. धनंजय मुंडेंच्या या मागणीमुळे आता राजकारणामध्ये चर्चा रंगू लागली आहे. धनंजय मुंडेंनी पुन्हा एकदा मंत्रिपदाची इच्छा व्यक्त केली आहे का, अशी चर्चा रंगू लागली आहे. या दरम्यान मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी धनंजय मुंडेंच्या या मागणीवर प्रतिक्रिया देताना त्यांना खोचक टोला देखील लगावला आहे. जरांगे पाटील म्हणाले, मुंडेंचे हात रिकामे आहेत, मग त्यांना रोजगार हमीचं काम द्या आणि त्यांना बराशी खोदायला पाठवा, असा टोला जरांगे पाटील यांनी लगावला आहे. इतकंच नाही तर मराठ्यांच्या नादाला लागू नका, अन्यथा अजितदादांना पण सोडणार नाही, त्यांचाही कार्यक्रम लावणार, असा थेट इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे. दरम्यान धनंजय मुंडेंनी केलेल्या मागणीवर chagan bhujbal यांनी देखील प्रतिक्रिया दिली होती. धनंजय मुंडेंनी ओबीसी आंदोलनाच्या लढ्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन chagan bhujbal यांनी केलं होतं. त्यांच्या या आव्हानावर देखील manoj jarange patil यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मनोज जरांगे म्हणाले, chagan bhujbal हे सर्वांना असेच कामाला लावतात, मग अलिबाबाला खेळायला मैदान मोकळं राहतं, लोकांकडून ते फुकटात काम करून घेतात, अशी टीका manoj jarange patil यांनी chagan bhujbal यांच्यावर केली आहे.